उगाच उचलली जीभ लावली टाळ्याला करू नका, मोदींनी केलेल्या घटना दुरुस्ती अजित पवारांनी समजून सांगितल्या. विकासाची वज्रमूठ बांधून आपल्याला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचा आहे. ही निवडणूक विचारांची नाही तर विकासाची आहे. विरोधक फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळातील घटना दुरुस्तीवर भाष्य करतात. विरोधकांकडून नको ते मुद्दे उचलले जात आहेत, त्याला काही अर्थ नाही. इंदिरा गांधींकडून 28 वेळा घटना दुरुस्ती केली आहे तर मोदींकडून 6 वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. घटना दुरुस्ती आणि बदल समजून घ्या, असं उपमुख्यमंत्री ajitpawar म्हणाले. मावळ लोकसभेत आयोजित केलेल्या महायुतीची समन्वय बैठकीत ते बोलत होते. विरोधक फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळातील घटना दुरुस्तीवर भाष्य करतात, विरोधकांकडून नको ते मुद्दे उचलले जात आहेत, याला काही अर्थ नाही. विरोधी उमेदवाराला प्रचार दरम्यान भेटायला जाऊ नका. परत म्हणाले, दादा फक्त गप्पा मारायला गेलो होतो, तर मी तसलं काही ऐकून घेणार नाही. आपली महायुती आहे, महायुतीचा धर्म पाळायला हवा. मैत्री नातंगोतं भावकी रावकी बाजूला ठेवा. ही निवडणूक देशाची आहे, अशी तंबी अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना दिलेली आहे.
आज विरोधकांना कुठला मुद्दा नाहीये. आम्ही देखील विरोधी पक्षामध्ये होतो, आम्हाला पण सांगितलं जायचं संविधान बचाव देश बचाव, मोर्चे काढा, आणि मग तशा पद्धतीने मोर्चे काढले जायचे. त्याच्यामध्ये मी पण विचार करायचो, कधी कुणी संविधान बदलण्याचा काही चर्चा तरी केली? मित्रांनो, तुमचं माझं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान एवढं जबरदस्त आहे, एवढं उत्तम आहे, एवढं सगळ्यांना मान्य होणार आहे. मी महाराष्ट्रात सांगतो की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आपलं संविधान बदलण्याचा कुणी धाडस करू शकत नाही. इतकं आपलं संविधान चांगलं आहे. आणि 10 वर्ष आपण पाहिलं ना, 10 वर्षामध्ये कुठं काही झालं? मित्रांनो, काही जण म्हणतात की निवडणुकाच होणार नाही. काय यांना स्वप्न पडली, हे काय ज्योतिषी आहेत? निवडणुकाच होणार नाही. एवढ्या मोठ्या देशामध्ये लोकशाही इतकी जिवंत आहे की 75ला आणीबाणी आणली होती, त्यावेळेसच्या पंतप्रधानांना पराभूत करण्याचं काम इंदिराजींना या देशातल्या जनतेने केलं आणि त्या पक्षाला बाजूला केलं. हा इतिहास आपण विसरलेला नाहीये. आणि त्याच्यामुळं मतं मिळवण्याच्या करता कुठं ही शेवटचीच निवडणूक, इथून पुढे हुकुमशाही, वाटेल ते बोलायचं, त्याला काही अर्थ नाहीये. त्याचबरोबर म्हणायचं घटना आता बदलणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.